संतोष देशमुख हत्या प्रकरणातले सर्व आरोपी बीड जेलमध्ये आहेत. मात्र एकट्या विष्णू चाटेला लातूर जेलमध्ये ठेवण्यात आलंय. याच मुद्द्यावरून अंजली दमानिया यांनी गंभीर आरोप केलाय. लातूर जेलचे अधिकारी विष्णू चाटेच्या ओळखीमधले असल्याचं दमानिया यांनी सांगितलंय. विष्णू चाटेची लातूर जेलची सेटिंग नेमकी काय आहे, पाहूयात.
Valmik Karad Beed जेलमध्ये असताना नवे पलंग आले आणि आरोपींना स्पेशल ट्रीटमेंटचा मुद्दा चर्चेत आला. मात्र यावेळी आरोपीला थेट जेलची चॉईस करण्याची संधी दिल्याचा नवा आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि अवादा कंपनीचं खंडणी प्रकरण अशा दोन्ही गुन्ह्यांमधले आरोपी सध्या बीड तुरुंगात आहेत. फक्त विष्णू चाटे या आरोपीला लातूर जेलमध्ये ठेवण्यात आलाय. यावरून अंजली दमानिया यांनी विष्णू चाटेला लातूर जेलमध्ये स्पेशल ट्रीटमेंट मिळत असल्याचा आरोप एक्स पोस्टच्या माध्यमातून केलाय. पण अंजली दमानिया यांनी हा आरोप नेमका काय केलाय ते आधी जाणून घेऊयात. दमानिया यांना मिळालेल्या माहितीनुसार लातूर जेलमधील कर्मचारी विष्णू चाटेचे नातेवाईक आहेत. जेलचे सुभेदार नारायण मुंडे विष्णू चाटेचे जवळचे नातेवाईक आहेत. मुरलीधर गित्ते हे बंदूक प्रकरणातल्या निखिल फडचे मेहुणे, तर श्रीकृष्ण चौरे हे विष्णू चाटेचे मावस भाऊ. सगळे अधिकारी आणि कर्मचारी मर्जीतले असल्यामुळेच विष्णू चाटेला लातूर जेलमध्ये पाठवल्याचा दावा दमानिया यांनी केलाय. सोबतच या प्रकरणाची चौकशी मुंबईला हलवून विष्णू चाटेला आर्थर रोड जेलमध्ये ठेवण्याची मागणी त्यांनी केली आहे.
विष्णू चाटे मागतात लातूर जेल आणि त्यांना चॉईस ऑफ जेल दिलं जातं, तर हे होऊ नये त्यांना आणि चौकशी पुढचं hearing as well as trial हे मुंबईकडे ट्रान्सफर करण्यात यावं. आणि ही जेवढी मंडळी आहे ज्यांना आता न्यायालयीन कोठडी दिली गेली आहे त्यांना आर्थर रोडमध्ये ठेवा, म्हणजे त्यांचं जे पोलीस कनायवन्स आहे, <coughs> जे संगनमत आहे पोलिसांबरोबरचं, ते मोडून काढायला हवं. ते जोपर्यंत आपण मोडून काढत नाही नीट चौकशी होणार नाही, हे मी तुम्हाला खात्रीपणाने सांगते, खात्रीने सांगते.
विष्णू चाटे हा संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य आरोपी आहे. विष्णू चाटेने बीडऐवजी लातूर कारागृहात ठेवण्याचा अर्ज केज कोर्टात केला होता. मात्र केज कोर्टानं विष्णू चाटेची मागणी फेटाळून लावली. त्यानंतर विष्णू चाटेच्या वकिलाने सुरक्षेच्या कारणामुळे ही मागणी मान्य करण्याची विनंती केली. सोळा डिसेंबरला कोर्टाने विष्णू चाटेची रवानगी लातूर जेलमध्ये केली. लातूर जेलमध्ये रवानगी झाल्यानंतर विष्णू चाटेला कुणापासून धोका होता का असा संशय व्यक्त केला जात होता आणि अशातच अंजली दमानिया यांनी केलेल्या दाव्यामुळे खळबळ उडाली आहे. हत्या प्रकरणाच्या तपासात राजकीय हस्तक्षेप असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे धनंजय मुंडे पुन्हा एकदा विरोधकांच्या निशाण्यावर आलेत.
हे पूर्णतः मुळासकट हे पूर्णतः मुळासकट खोदून काढण्याची आवश्यकता आहे, तरच बीड स्वच्छ होईल. आणि त्याचा आकाला जर चौदा दिवस आता झाला आहे ज्युडिशरी कस्टडी दिली, खरं म्हणजे पोलिसांनी पुन्हा पोलीस कस्टडी मागूनच ती कारवाई पुढे न्यायला पाहिजे होती. पुन्हा नवीन गोष्टी समोर आल्या असत्या, नवीन प्रकरणं उजेडात आली असती. पण एक आहे की मला वाटतं सध्या मुख्यमंत्र्यांची भूमिका मी मारल्यासारखं करतो तू रडल्यासारखं कर, अशीच मला या सगळ्या परिस्थितीमध्ये दिसते आहे.
हे बघा, या बाबतीत मी काहीही उत्तर देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारू नका. मी स्पष्टपणानं सांगितलंय की स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे हत्यारे आहेत, ज्यांनी निर्घृण हत्या केली आहे, त्यांना फास्ट ट्रॅकच्या कोर्टामध्ये ही केस लढवून तात्काळ फाशी द्यावी. त्याच्यामुळं मला असं कुठेही वाटत नाही या बाबतीमध्ये कुणी काय म्हणावं कुणी काय म्हणावं हा विषय वेगळा आहे. पण
संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरुवातीपासूनच अंजली दमानिया यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. पोलिसांच्या तपासाबाबत, आरोपींच्या राजकीय हितसंबंधांबाबत प्रश्न उपस्थित केलेत. आता विष्णू चाटेच्या स्पेशल जेलवारीवर काय स्पष्टीकरण दिलं जात आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, N D T V Marathi.